तिथे बांधा येते बट काढायला त्याला.
तिथं बांधले तर.
कांदा ओळखतंय त्याला चांगला. कांदा नव्हे, ती बटाटा आहे. बटाटा बटाटा आहे, बटाटा आहे. कांदा कांदा म्हणाले चांगलं. बटाटा बटाटा आहे. ये इकडं. इथे बी कांद्याची पात उगवली बरं का, बरीच कांदा उगवलेत इथे बी. आता ही माती लावताना जाणार सगळं. वरच्या कांद्यातलं बी निघून जाणार, ह्याच्यातलं हरभऱ्यातलं. आता त्याला माती लावायची म्हणजे.
काय झालं, कशाला माती लावते यार, बा डुगडुगीच काम झालं.
होय, मग जवारी एकसारखी दिसाली आता.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, त्यांचं काय चाललं आहे, आंब्याचा मोहर बघायचं चालू आहे आणि इकडं चालू आहे बटाटा फवारणी. छान उगवला आहे बटाटा एकदम. वीस दिवस झाले लागण करून, आता करप्याची फवारणी चालू केली आहे आणि मस्त एकसारखा असा उगवला आहे.
तर आज पहिली बटाट्याची फवारणी झाली. येत नाही म्हणलं बदलून, आणि का करावं त्याला, द्यावं लागते ते त्यांना बदलून, पण
द्यावं लागतं.
नाही म्हणाले. असं जाते. नव्हत्या साड्या बघा कुठं, ते अलीकडं वर एक दोन होत्या साड्या, पण ती मुलकाच्या माग तेवढ्या. चार वाजले ते आणि आता भाजीपाला थोडा तोडायचा आहे. हे बघा, घमेले घेतले घमेले घेतले. आता भाजीपाला तोडायचा आहे, मिरच्या, टोमॅटो, भेंडी तोडायची आता. परवा मिरच्या लाल तोडल्या, आता घरी नेण्यासाठी मिरच्या थोड्या हिरव्या तोडायच्या त्या आणि टोमॅटो भेंडी तोडून घ्यायचं आहे. चला आता पटापटा भाजीपाला तोडून घेते. बघा, कच्चे टोमॅटो बाहेर खाली पडले ते आणि बऱ्यापैकी टोमॅटो पिकले ते, पण भरपूर टोमॅटो पिकले ते. हे बघा, एकाच झाडाला एवढे टोमॅटो लागलेत.
जास्त पिकलेल्या टोमॅटोला पक्षी टोचा मारतात. बरेच टोमॅटोला असं टोचा मारतात पक्ष्यांनी.
कशाचा आवाज येतोय?
अर्धा किलो होते एका झाडाचे, एवढे निघलेत. आणि भरपूर टोमॅटो पिकले. घरापुरतं म्हणतो आपण लावले पण. हे बघा असे लाल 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 भडक झालेत. परवाच नेले ती टोमॅटो घरी, तरी एवढी पिकलेत. औषधाची फवारणी असते सारखी, त्याच्यामुळे जास्त किडत नाही. नाही फवारणी नाही फवारणी केली का लई किडते ती टोमॅटो, त्याच्यामुळे थोडं तरी औषधाची फवारणी लागते. हे बघा हे बघा असं कीड लागते नाही फवारलं का. इथलं एक झाड काढून टाकले, झाडा झालाय टोमॅटोचा. आता ही पण तसंच झालंय बघा, ह्याचा पण झाडा होत आलाय आता. टोमॅटोचा भर संपत आलाय आता, ह्याचा पण वाळले झाड अर्धा थोडंसं. खायचं का टोमॅटो? धुवून खा. धर धर बाय, ही माझी दीदी धर.
टोमॅटो तोडून झाले, आता मिरच्या तोडायच्या थोड्याशा आणि भेंडी तोडायची. तर आम्ही इकडं घेण्याच्या भाजीपाला घेण्याच्या ह्याच्यामध्ये तोवर सारंग वरच्या वावरात जाऊन लागला चिखलात नाचायला.
लवकर या ग माय, छान आहे बाळ. चल हे बघा भाजीपाला घेतला आम्ही, मिरच्या, टोमॅटो, भेंडी घेतली घेतली. आता आम्ही चाललोय. ये ये बाळा चल. सारंग, सारू, पप्पा मारती ती आता, पप्पा मारती ती. ये लवकर बाजूला. चल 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 चल. छान आलाय बटाटा आहे बघ, मस्त एकदम. आज फवारणी केली याला. चल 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 चल.